सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा अहिर सुवर्णकार समाजाच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. या विवाह सोहळ्यात 5 जोडप्यांचे विनामूल्य विवाह करण्यात आला. नवविवाहित जोडप्यांना कपडे, संसारोपयोगी साहित्य, मुलींना मंगळसूत्र, नथ, पैंजण तसेच संसारासाठी लागणारे इतर वस्तू समाजातील विविध दानशूर व्यक्तींकडून देण्यात आल्या. नवदाम्पत्याला आशीर्वाद देण्याकरता समाजातील मान्यवर अध्यक्ष प्रकाश थोरात, सोहळा प्रमुख वर्षा दंडगव्हाळ, पद्मकर दुसाने, कृष्णा दुसाने, कचेश्वर दुसाने, कैलास वाघ, राजेंद्र आहेर, शशिकांत अहिरराव, मनोज जानोरकर, योगेश दुसानीस, किरण दुसाने, संतोष सोनार, चारुहास घोडके, प्रसन्ना इंदोरकर आदी उपस्थित होते. सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी प्रत्येकानं पुढाकार घ्यायला हवा. विवाहावर नाहक होणारा अमाप खर्च सामुदायिक विवाह सोहळ्यातून टाळता येऊ शकतो. हाच पैसा संसारासाठी वापरावा असे आवाहन करत सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची खरी गरज बनली असल्यामुळे असे सामुदायिक विवाह सोहळे प्रत्येक ठिकाणी आयोजित करण्यात यावे अशी अपेक्षा देखील यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
मी प्रकाश सोमनाथ थोरात, हरिओम मधुर संस्था नाशिक अध्यक्ष. आमचे 27 मेळे आतापर्यंत वधूवरांचे पूर्ण झालेत, यशस्वी आम्ही पूर्ण केले आत्ताचे. आणि ह्या वर्षी आम्ही नवीन उपक्रम घेतला हातामध्ये की सामूहिक विवाह लावण्याचा आहे. आम्ही जवळजवळ 1.5-2 वर्षापासून स्वप्न बघत होतो आणि आमचे संस्थापक म्हणजे ही संस्थाचे संस्थापक होते कुमारशेठ पवार, यांचं पण स्वप्न तेव्हापासून हा विषय चालला होता की सामूहिक विवाह होणं गरजेचं आहे. आत्ता तेव्हापासून आत्तापर्यंत आमचं हे चाललं होतं आणि आज आमच्या याला यश आलं आणि आज आम्ही प्रचंड असा उत्साहामध्ये 5 विवाह संपन्न केले. त्यांना आपण मुला मुलींना तोरड्या जोडवे, त्याच्यानंतर जेव्हा त्यांचे 50-50 लोक जेवणाची सोय केली, त्यांना दोघांसाठी कपड्याची सोय केलेली आहे, राहण्याची वगैरे सगळीच व्यवस्थित सोय केलेली आहे, मणी मंगळसूत्रापासून सर्व दिलं आहे आणि आज सर्व खुश आहे. आणि सगळ्यात मला खूप आनंद होतोय की मी माझं स्वप्न पण पूर्ण करू शकलो आणि माझ्या संस्थेचं नाव म्हणजे स्वप्न पूर्ण करू शकलो आणि माझे सगळे जाहिरातदार आणि सगळे हितचिंतक आमचे सगळे यांची सगळ्यांची साथ मिळाली, त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांची साथ मला अशीच असावी आणि देवाचे पण खूप आशीर्वाद मानतो की आज पाऊस सुद्धा आला नाही, पावसाने खूप मेहरबानी केली आणि हा कार्यक्रम खूप उत्साहात संपन्न झाला. खूप खूप धन्यवाद. थोडक्यात
मी किरण दुसाने, हरिओम संस्था उपाध्यक्ष या नात्याने आपणास कळवू इच्छितो की आजपर्यंत हरिओम सांस्कृतिक संस्था नाशिकमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हर वधूवर मेळ्याचं काम करत असते. या वधूवर मेळाव्यामध्ये आत्तापर्यंत संस्थेने भव्य आणि दिव्य 26 वधूवर मेळावे घेतले आणि हा संस्थेचा एक नवीन उपक्रम तो म्हणजे सामुदायिक विवाह सोहळा. याच्यामध्ये आम्हाला पहिलाच प्रयत्न होता. या प्रयत्नामध्ये 5 जोडप्यांनी सहभाग घेतला. याच्यामध्ये सर्व समाज बांधवांचे मी खूप खूप आभार मानतो. न भूतो न भविष्यतो असे सर्वांनी सहकार्य केलं. अशा या सर्व समाज बांधवांचे मी अतिशय मनापासून ऋणी आहे. धन्यवाद.
मी सौवर्षा हेमंत दंडगव्हाळ, हरिओम वधूवर समिती सामुदायिक विवाह सोहळा प्रमुख या नात्याने आज माहिती देते. ज्यावेळेस आम्हाला सामुदायिक विवाह सोहळा करायचा तर ही जबाबदारी कोणाला द्यायची, तर सर्वानुमते बिनविरोध सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, अध्यक्षांनी माझी जी निवड केली, आज मी पूर्ण त्याचा माझ्याकडून जेवढं होईल परमेश्वर कृपेने तेवढं पूर्ण माझी मी कष्टाची आज चीज झाले. त्याबद्दल मी स्वामी समर्थांचे आणि गणपती बाप्पाचे खूप आभारी मानते. पण आजपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत पाऊस येणार नाही फुल खात्री होती आणि तसेच झाले. कारण सगळ्यांनी जे सामाजिक कार्यासाठी धडपड केली हे परमेश्वराला पण त्याची पावती की आज त्यांनी आमच्या कार्यक्रमात कुठलंच काहीच विघ्न आणून दिले नाही. त्याबद्दल परमेश्वराचे आभार आणि सगळ्या कमिटीचे आणि अध्यक्षांचे पुन्हा एकदा मी आभार मानते.
दामोदर शेठ दुसाने गिलानकर नांदगाव यांचा चिरंजीव श्री श्याम पद्माकर दुसाने. हरिओम संस्था जी आहे यांनी जो आज सामुदायिक विवाह सोहळा जो केलेला आहे तो अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला आहे. ते 5 जोडपे ज्यांचे खरोखर भाग्यवान जोडपे आहेत का त्यांनी आज ह्या कार्यक्रमाला हे देऊन
सुमन ताई.
खूप संस्थेवर विश्वास दाखवून स्वतः इथं येऊन आम्ही तयार आहोत असं सांगून आणि त्याचबरोबर मला ही सेवेची संधी मिळाली. खूप खूप धन्यवाद. यापुढेही हरिओम संस्थेला माझी विनंती राहील असेच वेगवेगळे कार्यक्रम करत राहावे जे समाजासाठी चांगले असतील. त्यासाठी आम्ही दुसाने गिलानकर परिवार कायम आपल्या पाठीशी राहील.
सध्याच्या काळात लग्नासाठी होणारा प्रचंड खर्च ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना परवडणारा नसतो, तरी देखील अनेक कुटुंब कर्ज काढून विवाह करत असतात. खोटी पतप्रतिष्ठा जपण्यासाठी पालकांची उठाठेव चालू असते. या विवाहासाठी होणाऱ्या खर्चास योग्य दिशा मिळावी म्हणून सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची गरज बनली असल्याचे प्रतिपादन देखील यावेळी प्रकाश थोरात यांनी केले. दरम्यान या सामुदायिक सोहळ्याच्या उपक्रमाप्रसंगी व्यासपीठावर सुनील बाविस्कर, अनिल दुसाने, महेश घोडके, श्याम सोनार, वृंदा जाधव, पूनम वानखेडे, सुवर्णा घोडके आदी उपस्थित होते. तर संपूर्ण कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी विनोद खरोटे यांनी पार पाडली.
तर या सोहळ्याच्या आयोजनात यशवंत मोरुस्कर, विनोद खरोटे, रवींद्र जाधव, अशोक विभांडिक, प्रकाश वडनेरे, संदीप सोनार, हेमंत दंडगव्हाळ, योगेश विस्पुते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याचबरोबर हरिओम सांस्कृतिक संस्थेचे प्रसिद्ध प्रमुख संतोष सोनार आणि हरिओम सांस्कृतिक संस्थेचे संस्था अध्यक्ष प्रकाश थोरात यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. संजय परमार, nashik news, Nashik.